महाराष्ट्रातला मराठीचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर सर्वात आधी आपल्या डोळ्यासमोर जो पक्ष येतो तो म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रात मराठी माणसाचा मुद्दा आणि मराठी भाषेचा मुद्दा हा नेहमी उचलून धरलाय आणि या मुद्द्यावरून अनेकदा त्यांनी आक्रमक आंदोलनं केलेली आहेत आणि अनेकदा वेगळ्या भूमिकाही घेतलेल्या आहेत आणि अशाच प्रकारचे उपक्रम देखील ते राबवत असतात. आता pune शहरात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून मराठीचे मानकरी हा एक अनोखा उपक्रम राबवला जातोय. याच विषयी माहिती घेऊया शहराध्यक्ष असलेले धनंजय दळवी यांच्याकडून. तर हा उपक्रम नेमका काय, नमस्कार, हा उपक्रम नेमका काय आणि या उपक्रमाच्या मागची कन्सेप्ट नेमकी काय?
27 फेब्रुवारी कवी कुसुमाग्रजांचा जयंती निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात जागतिक मराठी भाषा दिन आपण साजरा करतो आणि यावेळी सध्या भाषा दिनाचं एक खूप चांगलं हे म्हणजे आपल्याला मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. आपण सगळं मराठी म्हणून त्याच्या बाबतीत खूप अभिमानी असलं पाहिजे. तर सन्माननीय राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा आमचा पक्ष कायम मराठी भाषेसाठी, जसं आपण बोलला, कायम आग्रही असतो आणि कायम मराठी भाषेसाठी खूप उपक्रमं घेतली, खूप खस्ता खाल्ल्यात, ह्यासाठी खूप आंदोलनं केली आणि मराठी भाषा ही सर्वदूर पोहोचावी, तिचा मान राखला जावा आणि मराठी अस्मितेचा एक सन्मान ठेवला जावा यासाठी कायम राजसाहेब आग्रही असतात. आणि कायम या राजसाहेबांच्याच आशीर्वादाने आणि सन्मानाने अमितसाहेब ठाकरे आमचे अध्यक्ष यांच्या संकल्पनेतून आम्ही मराठीचे मानकरी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना pune शहराच्या वतीने करत आहोत. मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही नियोजित केला. या कार्यक्रमाच्या मागची पार्श्वभूमी अशी की मराठीचा मान आणि सन्मान वाढवणारे असे अनेक तरुण आणि अनेक युवक आपल्यामध्ये आहे, जे आपल्या क्षेत्रामध्ये खूप उत्तम कामगिरी केली आहे, खूप नाव केलं आहे आणि त्यांच्या नावलौकिकामुळे मराठी भाषेला, आपल्या महाराष्ट्राला खूप मोठा एक लौकिक मिळालेला आहे. अशा ज्यांनी महाराष्ट्राचा मान देशभर जगभर उंचावला अशा तरुणाईचा सन्मान आम्ही करतोय. त्याच्यामध्ये आम्ही विविध क्षेत्रातली जी काही मंडळी आहेत ज्यांनी आपला मान वाढवला अशा लोकांचे आम्ही सन्मान करतो. त्याच्यामध्ये निपुण धर्माधिकारी आहेत, ज्यांचं चित्रपट आणि नाट्यक्षेत्रामध्ये कला दिग्दर्शनामध्ये चांगलं नाव आहे. क्रिटेक्स म्हणून एक DJ आहेत, जे मराठी वाजलंच पाहिजे या हेतूने खूप चांगली गाण्यांची निर्मिती करतात. त्यांचं तांबडे चांबडे गाणं आता खूप लोकप्रिय झालं. USमध्ये त्या गाण्याला टॉप 10मध्ये खूप दिवस व्ह्यूज आहेत. पूजा मिसाळ म्हणून आहेत, या एक शिक्षण क्षेत्रातले उद्योजक आहेत, ज्यांनी त्यांचं ब्रिक्स आर्किटेक्चर कॉलेज आहे ते या देशात टॉप 10मध्ये कॉलेज आणलं. एक स्वयं अर्थसहाय्यित संस्था इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांनी आजपर्यंत चालवत आहेत. एक कुणाल मस्के म्हणून आहेत, जे हॉस्पिटॅलिटी क्षेत्रात आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं हॉटेल आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्रीत त्यांनी काम करून त्यांचे खूप ब्रँड्स चांगले वाढवलेत. ते सुद्धा तरुण आयर्नमॅनमध्ये त्यांनी खूप नाव केलं आहे. एक संबाटा म्हणून रॅपर आहे प्रथम जोगदंड म्हणून, तर संबाटा रॅपर हे जे आहेत रॅप क्षेत्र, हिपहॉप क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला आणि मराठी भाषेला त्यांनी खूप नवी ओळख दिली आणि खूप पॉप्युलर आहे सध्या.
सो त्यांचा आम्ही केला. मालोजी राजे जगदाळे म्हणून आहेत, ज्यांनी एक इतिहास अभ्यासक संग्राहक आहेत, ते ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची चित्र किंवा जे काही इतर आहे ज्या गोष्टी विदेशात आहेत त्या आणण्याची मोहीम त्यांनी इथे केली. एक चित्र नेदरलँड्सवरून त्यांनी आणलं देखील, ती एक खूप लौकिकास पात्र गोष्ट आहे. एक राहुल पापड म्हणून आहे, ज्यांनी लाडाची कुल्फी, उद्योजक आहेत ते, लाडाची कुल्फी नावाचा जो ब्रँड आहे तो आज 600 ब्रांचपर्यंत पंजाबपासून केरळपर्यंत वाढवला एक येत्या 6-7 वर्षामध्ये. आणि त्याला प्रॉडक्टला नाव देखील लाडाची कुल्फी दिली, म्हणजे तो गुजरातमध्ये मराठी नावानेच विकला जातो. असं ते एक विशेष असं ते आहेत. अर्चना मोरे म्हणून मॅडम आपल्या पत्रकार pune मिररचे आहेत, क्राईम जर्नलिस्ट, गेले खूप वर्ष, एक दशक ते काम करतात, ज्याच्यामध्ये ज्यांनी पोर्शे जो कार प्रकरण आहे आणि जो ड्रग्स आणि ज्या अधिकृत पबच्या बाबतीत जी मोहीम उघडली, जे लिहिलं, त्याच्यातून खूप मोठा बदल घडला, खूप प्रशासन त्यातनं कामाला लागलं, आमच्यासारखे लोकं रस्त्यावर उतरली आणि भविष्यामध्ये pune शहराची ओळख ही एक सांस्कृतिक शहर आणि एक शहर एक विद्येचं माहेरघर म्हणून मेंटेन राहावी यासाठी ते सतत काम करतात आणि खूप फिअरलेस पद्धतीने ते काम करतात. त्यांना किती अडचणी असतील, किती धोके असतील अशा लोकांना घेताना, सो त्यांचाही आम्हाला सन्मान करूशी वाटला, त्यांचा आम्ही सन्मान त्या ठिकाणी केला आहे. आणि एक प्रतीक वायकर म्हणून आहेत आमचे मित्र, जे भारतीय खो खो टीमचे पहिले कॅप्टन आहेत, ज्यांनी 12, 14, 16 आणि ओपन गटामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आहे आणि त्यांनी भारताचा पहिला खो खो वर्ल्ड कप जो आम्हाला कळलं की जो 25 देश खेळले आणि खो खो 55 देशात खेळलं जातं, सो 25 देशांमधनं जिंकलेला तो आज वर्ल्ड कप आहे. तेही आपल्या महाराष्ट्रातील मराठी आहेत, आमच्या कसब्यातले आहेत. सो ह्या सगळ्यांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि ह्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात ज्या मेहनतीने, ज्या कष्टाने जे पुढे गेले, शेवटी त्यांनी मराठीचा झेंडाच त्या ठिकाणी मिळवला. यामुळे मग अटकेपार आपण जे बोलतो की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं हे गेलं, हे शेवटी अटकेपारच जातात. तर त्यांच्या क्षेत्रातनं जेव्हा ते नाव जातं तेव्हा आम्हाला अभिमान वाटतो की हां, ही लोकं आमची आहेत, ही लोकं मराठी आहेत. तर हे कुठेतरी जाऊन याचं एक ॲप्रिसिएशन म्हणून ह्या बाबतीत त्यांना ह्या सगळ्या लोकांना आम्ही त्यांचा सन्मान म्हणून आम्ही त्यांच्याकडे जाऊन स्वतः भेट देऊन हा मराठीचे मानकरी, शेवटी मराठीचा मान वाढवणारेच मराठीचे मानकरी असतात, तर त्यांना आम्ही तो सन्मान देतो आहे. आणि त्यांच्या हातनं आणि त्यांच्या प्रेरणेतून इतरांनीसुद्धा अशाच पद्धतीनं काम करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मराठी ठसा खूप जोरदारपणे उमटवला पाहिजे असं आमचं स्वतःचं मानणं आहे. आणि जे जे लोकं मराठी क्षेत्रात आणि मराठीच्या बाबतीत आणि इतर बाबतीत जे चांगलं काम करतील त्यांच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय अमित साहेब ठाकरे आणि आमच्यासारखे त्यांचे कार्यकर्ते ठामपणे उभे असतील आणि उभे राहतील हा विश्वास नक्की आम्हाला आहे. धन्यवाद.
नक्कीच. फक्त एक राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना मर्यादित नाही आहे, तर समाजात विविध अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत, त्यांची दखल महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून घेतली जाते. हे नक्कीच कौतुकास्पद आहे. तुम्ही इथे आलात, याबद्दल माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आमच्याकडून खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल.